सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनेलवर. वाढलेलं वजन हे सगळ्यांचं सध्या एक कॉमन टेन्शन झालेलं आहे, कारण आपली दैनंदिन जीवन पद्धती बदललेली आहे. जंक फूड जास्त प्रमाणात खाणं, वेळेवर न जेवणं, कामाचा अतिरिक्त ताण यामुळे वजन वाढण्याचं प्रमाण अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत वाढलेलं आहे. मग हे वजन वाढलेलं आपल्याला खूप टेन्शन देतं आणि आपण मग डाएट फॉलो करतो किंवा हे खाऊ नका ते खाऊ नका याचा विचार करत बसतो. त्यामुळे काय होतं, आपल्याला त्याचं अजून टेन्शन येतं आणि मग वजन आणखी जास्त वाढतं. परंतु भारतीय संस्कृतीमध्ये हजारो वर्षापासून एक गोष्ट सांगितलेली आहे की त्यामुळे वजन सहज कमी होतं आणि ते म्हणजे सूर्यनमस्कार. होय, सूर्यनमस्कार हे सर्वांग सुंदर व्यायाम प्रकार आहे. यामुळे वजन तर कमी होतच, त्याचप्रमाणे सर्व शरीराला व्यायाम मिळतो आणि सर्व शरीरातील फॅट, चरबी कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे मन देखील शांत होतं. तर आज आपण हे सूर्यनमस्काराचं चॅलेंज घेऊन दररोज 12 सूर्यनमस्कार करणार आहोत. तर मग कराल ना तुम्ही पण माझ्यासोबत? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर माझा चॅनेल सबस्क्राईब करा. So let's start. मग वजन कमी करण्यासाठी दररोज सूर्यनमस्कार किती करणं गरजेचं आहे हे समजणं देखील महत्त्वाचं आहे. आपण सूर्यनमस्कार नवीन प्रकारे करत असाल तर सुरुवातीला फक्त 5 सूर्यनमस्कार करायचे आहेत. 5 सूर्यनमस्कारांना साधारण 6 ते 8 मिनिटं लागतात. त्याच्यानंतर 2 आठवड्यांनी 10 ते 12 सूर्यनमस्कार करायचे आहेत आणि वजन कमी करायचं असेल तर जलदरित्या नंतर सवय झाली की 18 ते 24 सूर्यनमस्कार करायचे आहेत. पाय जुळलेले, हातांची नमस्कार स्थिती, डोळे बंद. ओम मित्राय नमः. श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत हात वर, हस्त उत्तानासन. श्वास सोडत कमरेत वाकायचा आहे, पादहस्तासन. श्वास घेत डावा पाय मागे, श्वास रोखत दुसरा पाय मागे, श्वास सोडत गुडघे, छाती, कपाळ जमिनीला, अष्टांग स्थिती. श्वास घेत सरळ, श्वास रोखत व्ही आकारात अधोमुख श्वानासन. श्वास सोडत डावा पाय पुढे, श्वास घेत बेंड व्हायचा आहे. हात वर, हस्त उत्तानासन. श्वास सोडत नमस्कार स्थितीत.
आता आपण दुसरा सूर्यनमस्कार करणार आहोत. ओम सूर्याय नमः. 1ला नमस्कार स्थिती, 2ला श्वास घेत हात जास्तीत जास्त वर घेऊन मागे न्यायचे आहेत. 2, 3ला श्वास सोडत कमरेत बेंड, 4ला उजवा पाय जास्तीत जास्त मागे, 5ला दुसरा पाय मागे, 6ला गुडघे छाती कपाळ जमिनीला, 7ला श्वास घेत सरळ व्हायचं आहे, 8ला श्वास रोखत शरीर उलट व्ही आकारात, 9ला उजवा पाय पुढे, 10ला दुसरा पाय पुढे, 11ला श्वास घेत सरळ व्हायचं आहे, 12ला श्वास सोडत नमस्कार स्थिती. सूर्यनमस्कार 3. ओम रवयै नमः. 1 प्रणामासन, 2 हस्त उत्तानासन, 3 पादहस्तासन, 4 अश्वसंचालन, 5 दंडासन, 6 अष्टांग नमस्कार, 7 भुजंगासन, 8 अधोमुख श्वानासन, 9 अश्वसंचालन, 10 पादहस्तासन, 11 हस्त उत्तानासन, 12 प्रणामासन. सूर्यनमस्कार 4. ओम भानवे नमः. 1ला प्रणामासन, 2ला हात जास्तीत जास्त वर, 3ला कमरेत वाका, 4ला डावा पाय मागे, 5ला दंडासन, 6ला अष्टांग स्थिती, 7ला भुजंगासन, 8ला पर्वतासन, 9ला डावा पाय पुढे, 10ला कंबरत वाकायचं आहे, 11ला जास्तीत जास्त हात वर, 12ला प्रणामासन. सूर्यनमस्कार 5. सर्व नमस्कार आपल्याला शांतपणे करायचे आहेत. 1ला प्रणामासन, 2ला जास्तीत जास्त हात वर नेऊन मागे, 3ला कमरेत वाकायचं आहे, 4ला उजवा पाय मागे, 5ला दोन्ही पाय सरळ, 6ला अष्टांग स्थिती, 7ला भुजंगासन, 8ला पर्वतासन, 9ला उजवा पाय पुढे, 10ला कमरेत वाकायचं आहे, 11ला हस्त उत्तानासन, 12 प्रणामासन.
सूर्यनमस्कार 6. ओम पूषणे नमः. 1ला नमस्कार स्थिती, 2ला हात वर, 3ला कमरेत वाकायचं आहे, 4ला डावा पाय मागे, 5ला दुसरा पाय मागे, 6ला गुडघे कपाळ जमिनीला, 7ला भुजंगासन, 8ला अधोमुख श्वानासन, 9ला उजवा पाय पुढे, 10ला बेंड व्हायचा आहे, 11ला सरळ हात वर, 12ला नमस्कार स्थिती. सूर्यनमस्कार 7. ओम हिरण्यगर्भाय नमः. 2ला श्वास घेत हस्त उत्तानासन, 3ला श्वास सोडत पादहस्तासन, 4ला श्वास घेत अश्वसंचलनासन, 5ला श्वास रोखत दंडासन, 6ला श्वास सोडत अष्टांग नमस्कार, 7ला श्वास घेत भुजंगासन, 8ला श्वास रोखत अधोमुख श्वानासन, 9ला श्वास सोडत अश्वसंचलनासन, 10ला श्वास सोडत पादहस्तासन, 11ला श्वास घेत हस्त उत्तानासन, 12ला श्वास सोडत प्रणामासन. सूर्यनमस्कार 8. ओम मरीचये नमः. 1ला प्रणामासन, 2ला हात वर करून हस्त उत्तानासन, 3ला कमरेत वाकायचं आहे, 4ला उजवा पाय मागे, 5ला डावा पाय मागे, 6ला अष्टांग स्थिती, 7ला जास्तीत जास्त वर यायचं आहे, 8ला अधोमुख श्वानासन, 9ला उजवा पाय पुढे, 10ला कमरेत वाकायचं आहे, 11ला हात वर जास्तीत जास्त मागे, 12ला प्रणामासन. सूर्यनमस्कार 9. ओम आदित्याय नमः. 1ला हातांची नमस्कार स्थिती, 2ला हस्त उत्तानासन, 3ला श्वास सोडत पादहस्तासन, 4 श्वास घेत अश्वसंचलनासन, 5 श्वास रोखत दंडासन, 6 श्वास सोडत अष्टांग नमस्कार, 7 भुजंगासन, 8 श्वास रोखत अधोमुख श्वानासन, 9 अश्वसंचलनासन, 10 पादहस्तासन, 11 श्वास घेत हस्त उत्तानासन, 12 प्रणामासन. सूर्यनमस्कार 10. ओम भास्करभ्यो नमः. 1ला हातांची नमस्कार स्थिती, 2ला हात जास्तीत जास्त मागे, 3ला कमरेत वाकायचा आहे, 4ला डावा पाय मागे, गुडघे जमिनीला. 5ला उजवा पाय मागे. 6ला अष्टांग स्थिती. 7ला भुजंगासन. 8ला अधोमुख श्वानासन. 9ला डावा पाय पुढे. 10ला दुसरा पाय पुढे कमरेत वाकायचा आहे. 11ला हात सरळ जास्तीत जास्त मागे. 12ला प्रणामासन. सूर्यनमस्कार 11. ओम सवित्रे नमः. 1ला नमस्कार स्थिती. 2ला जास्तीत जास्त हात वर करून मागे न्यायचे आहेत. 3ला कमरेत वाकायचं आहे. 4ला उजवा पाय मागे. 5ला दुसरा पाय मागे सरळ रेषेत. 6ला अष्टांग स्थिती. 7ला भुजंगासन. 8ला शरीर उलट व्ही आकारात. 9ला उजवा पाय पुढे. 10ला कमरेत वाकायचं आहे. 11ला हात सरळ जास्तीत जास्त मागे. 12ला प्रणामासन. लास्ट सूर्यनमस्कार 12. ओम अर्काय नमः. 1 प्रणामासन. 2 हस्त उत्तानासन. 3 पादहस्तासन. 4 अश्वसंचलनासन. 5 दंडासन. 6 अष्टांग नमस्कार. 7 भुजंगासन. 8 अधोमुख श्वानासन. 9 अश्वसंचलनासन. 10 पादहस्तासन. 11 हस्त उत्तानासन. 12 प्रणामासन.
अशा प्रकारे आज आपण 12 सूर्यनमस्कार केलेले आहेत. या 12 सूर्यनमस्कारांची तुम्ही रोज माझ्याबरोबर प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुमचं वजन कमी होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे तुम्हाला फ्रेश आणि ताजेतवाने देखील फील होईल. अगदी 7च दिवसांमध्ये तुम्हाला खूप छान अनुभव येईल. मग कराल ना हे सर्व सूर्यनमस्कार? आणि तुम्हाला प्रॅक्टिस करून काय फरक पडला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब फॉर my channel. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.